Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
Shiv Sena आमदार संतोष बांगर यांच्या भावजई विजयी झालेले आहे. हिंगोली नगर अध्यक्ष पदासाठी जे आहेत ते आमदार संतोष बांगर यांच्या भावजई निवडणूक रिंगणामध्ये होत्या. मोठ्या मताधिक्यानं जे आहेत ते निवडून आलेले आहेत. कळमनुरीचा आणि हिंगोलीचा गड राखला.
अरे हे माझ्या सर्व शिवसैनिकांना राखलाय आणि विरोधकाच्या विरोधक फुर फुर फुर.
खरं तर मोठ्या मोठ्या मताधिक्यानं दोन्ही ठिकाणी सीटा आलेल्या आहेत, कळमनुरी आणि हिंगोली.
हे बा, हे हिंगोली जिल्हा एकनाथ शिंदेचा बाले किल्ला. हिंगोली जिल्हा एकनाथ शिंदे साहेबाचा बाले किल्ला. 12,000च्या फरकानं 12 शहर शहर.
खरं तर इथे मुख्यमंत्र्यांची सभा झाली होती दादा.
हे मी तुम्हाला सांगेल, ही निवडणूक माझ्या सर्वसामान्याच्या चरणी या संतोष बांगरनं अर्पण केलेली आहे.
खरं तर आमदार संतोष बांगर यांच्या भावजाई जे आहेत ते रेखाताई बांगर मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत आणि हिंगोली शहरातून जे आहे ते आमदार बांगर यांच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी निघालेली आहे. आपण बघतोय मोठी गर्दी जी आहे ते या मिरवणुकीमध्ये आहे. आमदार संतोष बांगर आता स्वतः जे आहे ते आता प्रमाणपत्र घेण्यासाठी जात आहेत. खरं तर आपण बघतोय की आमदार संतोष बांगर जे आहेत ते महादेवाचे भक्त आहेत. पहिलेपणापासूनच आमदार बांगर जे आहे, संतोष बांगर जे आहेत ते महादेवाचे भक्त आहेत आणि आज सकाळपासूनच महादेवाची पूजा जी आहे ते त्यांनी केली होती. सकाळपासून महादेवाची
त्या उभाटावाल्याला सांगायचं, त्या छिटेल्याला.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.